हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज थोडंसं व्लॉग सोडून वेगळा विषय घेऊन आलेली आहे. तो म्हणजे आपण आपल्या आयुष्यात दोन दोन वेळा दिवाळी साजरी करणार आहोत. ती म्हणजे कधी की येत्या 22 जानेवारीला प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरामध्ये रामलल्लांची मूर्तीची स्थापना होणार आहे. आणि येत्या 22 जानेवारीला आपल्याला आपल्या घरी काय काय करायचं आहे. आता आपण प्रत्येकजण तर अयोध्येमध्ये जाऊ शकणार नाही आहे, त्यासाठी आपल्या प्रत्येक गावोगावी अयोध्येतून अक्षता कलश आला होता. प्रत्येक गावागावातून अगदी उत्साहाने मिरवणूक काढली आणि प्रत्येकाला अक्षता पोहोचल्या असतील आत्तापर्यंत. म्हणजे आपल्या 22 जानेवारीचं जे आमंत्रण आहे ते आपल्या प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचलेलं आहे. आता आपल्याला आमंत्रण पोहोचलं आहे म्हणजे आपल्या सर्वांना अयोध्येतच जायचं आहे असं नाही, तर आपल्याला आपल्या घरीसुद्धा काय काय करायचं हे मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि मी स्वतः करणार आहे. तुम्हीही नक्की करा. जर आपण काही गोष्टी करत असू तर त्या आपल्या सर्व गोष्टी आपली मुलं बाळं किंवा समाज बारकाईनं पाहत असतो. आपण जर केलं तर आपले शेजारी करतील, शेजारी केलं तर पूर्ण गाव करेल, गावाने केलं तर पूर्ण महाराष्ट्र करेल आणि महाराष्ट्राने केलं तर पूर्ण भारत करेल, अवघा जगसुद्धा करेल. तर अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या घडणार आहेत येत्या 22 जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिरामध्ये रामलल्लांच्या मूर्तीचं स्थापना होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे तिथे काही मान्यवर बोलवले आहेत अगदी पूर्ण भारतातून. त्यामध्ये आपले परमपूज्य गुरुमाऊली त्यांनासुद्धा तिथे आमंत्रण आहे, दिंडोरीतून ते जाणार आहेत. तर ही माझ्यासाठी किंवा आपल्या स्वामी भक्तांसाठी खूप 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 मोठी आनंदाची बातमी आहे. मला जे माहिती आहे ते मी तुमच्यापर्यंत नेहमीच पोचवत असते आणि मला एक वाटलं की हा व्हिडिओसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, प्रत्येकजण प्रत्येकाच्या स्टेटसला ठेवत असेल किंवा प्रत्येकाच्या स्टेटसला बघत असाल किंवा सगळीकडे बघत असाल. सोशल मीडिया आजकाल सगळेच वापरतात. पण मी तरी माझ्या घरी काय काय करणार आहे आणि तुम्हीही काय काय करा हेही मला तुम्हाला खरोखर थोडक्यात सांगायचं आहे. म्हणून म्हटलं आता हा आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हायलाच हवा आणि थोडा लवकर व्हायला हवा, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना ह्याचा फायदा होईल. तर मी तरी 22 जानेवारीपर्यंत जसं आपण दिवाळीला घराची साफसफाई करतो सेम तशीच करून घ्यायची आहे आपल्याला. आधी 2-4 दिवस सुरुवात करायची आहे, त्यानंतर म्हणजे संक्रांत झाली की आपल्याला या सणाला सुरुवातच करायची आहे. खूप मोठा सण आहे आपल्या आयुष्यातला आणि आपल्याला ह्याचं आमंत्रण आलं आहे आपल्या प्रत्येकाच्या घरी. आणखी काहींच्या गेल्या असतील अक्षता, काहींच्या प्रोसेस चालू असेल, पण प्रत्येकाच्या घरी या अयोध्येतून आलेल्या अक्षता पोहोचतील ही गावकऱ्यांची सगळ्यांचीच जबाबदारी आहे आणि ते काम सुरू आहे. काही ठिकाणी झालं असेल, काही ठिकाणी अजून करायचं असेल तर नक्की तुमच्या घरी त्या मंगल अक्षता पोहोचतीलच, ज्या म्हणजे भगवान श्रीरामांच्या अयोध्येतून आलेल्या आहेत आपल्या सर्वांसाठी. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला अगोदर 2-4 दिवस आपल्या घराची स्वच्छ साफसफाई करायची आहे. त्याचसोबत त्या दिवशी आपल्याला 22 तारखेला आपलं देवघर जे आहे ते सगळं स्वच्छ करायचं आहे, अगदी छान सजवायचं आहे, नटवायचं आहे. आपल्याला घर जितकं छान स्वच्छ करता येईल तितकं छान नटवून घ्यायचं आहे. जसं की आपण काही दिवाळीला वगैरे जसं करतो सेम तीच दिवाळी साजरी करायची आपल्याला. त्यानंतर आपल्याला सकाळी लवकर उठून आपली सडा रांगोळी करून छान मोठीच्या मोठी रांगोळी घालायची आपल्या दारात. त्यानंतर आपल्याला दिवे लावायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना लाईटच्या माळा लावायच्या असतील ते लावू शकतात, ज्यांना दिवे लावायचे ते लावू शकता, ज्यांना आकाशकंदील लावायचं आहे ते लावू शकता. लावू शकता म्हणजे आकाशकंदील सगळ्यांनी लावायचं आहे, दिवे सगळ्यांनी लावायचे आहेत. पण लाईटच्या माळा वगैरे काही जे लावत असतील दिवाळीला तर नक्की नक्की लावा, जितकं करता येईल तितकं आपल्याला करायचं आहे. त्यानंतर पणत्या असतील तर त्यासुद्धा आता आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. आपण दिवाळी झाल्याच्या नंतर स्वच्छ करून शक्यतो ठेवून देतो, तर त्या पणत्या आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. त्यानंतर कंदील काढायचे आहेत, हे सगळं लावून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, दिवाळीचे उरलेले फटाके असतील तर ते वाजवायचे आहेत, नाही तर नवीन फटाकेसुद्धा आपल्याला आणून ठेवायचे आहेत. 22 तारखेला ते सुद्धा फटाके लावायचे आहेत. आपण जसं सणाला गोडधोड करतो, पुरणपोळी असेल, जे काही असेल ते, काही बासुंदी असेल, गुलाबजाम असतील, काहीही गोड करू, खीर असेल तर तुम्ही गोडधोड आपल्याला या दिवशी करायचे जेवणामध्ये. त्यानंतर सगळे जे कोणी पाहुणे रावळे येतील त्यांनासुद्धा आपल्याला गोडधोड द्यायचं आहे. त्याच्यानंतर नवनवीन कपडे घालायचे आहेत आपल्याला. आपण दिवाळीला कसं छान स्वच्छ एकदम नवीन कपडे घालून एक वेगळा उत्साह असतो, त्या पद्धतीने आपल्याला हा सण साजरा करायचा आहे. आणि त्यानंतर तोरण लावायचे, फुलांचे हार लावायचे आहेत. त्यानंतर खूप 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 धूमधडाक्यात आपल्याला हा दिवस साजरा करायचा आहे. खूप मोठी अपॉर्च्युनिटी म्हणू शकता आपल्या आयुष्यात आलेली आहे आणि आपण या प्रसंगाचा भागीदार होणार आहोत, ही आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. जितका तो दिवस आपल्याला चांगला करता येईल तितका करायचा आहे. आपण आपल्या वाढदिवसाच्या दिवशी असो, दिवाळी दसऱ्याला असो, नेहमीच छान छान राहतो, नवीन नवीन कपडे घालतो, वाढदिवसाच्या दिवशी छान केक कापतो. पण या दिवशीसुद्धा अगदी दिवाळी म्हणू शकता तुम्ही, तुमच्या वाढदिवसासारखं सेलिब्रेशन करू शकता, तुम्ही छान गोडधोड जेवण करू शकता. खूप खूप छान असा दिवस आहे 22 जानेवारी येत्या आणि आपल्याला सगळ्यांना अगदी छान दिवाळी साजरी करण्याचा दुसऱ्यांदा योग आलेला आहे आपल्या आयुष्यात. आणि कोण म्हणतं की पौष महिन्यात चांगली गोष्ट करत नाहीत, तर ही जी आपल्या प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्तीचं जे स्थापना आहे तर ती या पौष महिन्यात होणार आहे. जुने असे म्हणायचे, म्हणून मीही म्हणते. तर असो, या गोष्टी तुम्हाला नक्की करायच्या आहेत ज्या मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. आणि यापेक्षा वेगवेगळं तुम्हाला जरी आणखी काही करायचं असेल तर नक्की करू शकता. आपल्या आयुष्यात 2 वेळा दिवाळी साजरी करण्याचा प्रसंग आलेला आहे. आपल्याला माहीत असेल, आपल्या शेजाऱ्यापाजाऱ्यांना नक्की सांगा. आपल्या जितक्या जास्तीत जास्त लोकांना सांगता येईल तितक्या लोकांना सांगा. ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगा, ज्यांना माहीत असेल त्यांना तर माहीतच असेल. पण आणि हा व्हिडिओसुद्धा शेअर करा, जेणेकरून ज्यांना काही माहीत नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचेल. खूप छोटासा व्हिडिओ पण खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. I think म्हणजे मी तरी व्हिडिओ बनवला आहे, मला वाटलं की ही माहिती तुमच्यापर्यंत नक्की शेअर करावी. तर मी 22 जानेवारीला या सर्व गोष्टी करणार आहे, अगदी मनापासून करणार आहे. आणि तो दिवस खूप छान माझ्या आयुष्यातला अगदी सुवर्ण अक्षरात लिहून ठेवावा असा दिवस मी करणार आहे. तर तुम्हीसुद्धा हा दिवस नक्की नक्की सेलिब्रेट करा. मी कसा सेलिब्रेट करेल हे मी तुमच्यापर्यंत माझ्या व्लॉगच्या माध्यमातून नक्कीच पोहोचवेन, पण तुम्ही हा दिवस कसा सेलिब्रेट करणार आहात हेही मला नक्की सांगा. तर या पद्धतीने आपल्या आयुष्यात आलेली ही दुसरी दिवाळी तुम्हीसुद्धा नक्की छान पद्धतीने सेलिब्रेट करा आणि मीही करणार आहे. तर माझा हा व्हिडिओ छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.